नाही नाही नाही, भाजप नाही करत. कुलकर्णी मॅडम फार पुढच्या आहेत, नको असलेलं डोकं चालवतात आणि त्यांच्या त्या भाजपला अडचणीत आणतात.
का राग आहे त्यांना मग?
ते त्यांना विचारा ना.
नाही, काय राग आहे म्हणजे
त्यांना विचारा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी आपण पाहतोय की राष्ट्रवादी यांच्या विरोधात आंदोलन करतायत. काल झालेल्या या ठिकाणी निषेध आंदोलनाचा उत्तर जे आहे ते आंदोलनाच्या स्वरूपातून या ठिकाणी देताना मेधा कुलकर्णी यांच्या विरोधामध्ये आपल्याला रूपाली ठोंबरे पाटील या ठिकाणी आल्याचं पाहायला मिळत आहेत. ज्या ठिकाणी ज्या मजाराबाहेर मेधा कुलकर्णी यांनी भगवा ध्वज लावण्याचा हट्टहास केला होता, त्याच ठिकाणी हा त्यांचाच निषेध करण्यासाठी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या नेत्या ज्या आहेत रूपाली ठोंबरे पाटील या ठिकाणी आंदोलन करतायत. आपण पाहतोय की त्यांनी या ठिकाणी ठिय्या मांडलेला आहे. समोर आपल्याला ती मजार आपल्याला पाहायला मिळते. शनिवारवाड्याच्या बाहेर जी मजार आहे, ऐतिहासिक अशी ती मजार आहे आणि ती हटवण्यासाठी मेधा कुलकर्णी यांनी काल आक्रमक भूमिका घेतली होती आणि त्यांच्या या भूमिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून विरोध केला जातोय. महायुतीमध्ये सध्या पुणे शहरामध्ये अलबेल चित्र जे आहे ते खरं तर पाहायला मिळत नाहीये. राष्ट्रवादी महायुतीत एकत्र असलेलेच राष्ट्रवादीचे नेते जे आहेत ते आता भाजपच्या नेत्यांवरती या ठिकाणी मुर्दाबादच्या घोषणा ज्या आहेत त्या त्यांच्याकडनं देण्यात येत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. अटक करा, अटक करा.
काल याच ठिकाणी हिंदू संघटनेकडून आक्रमक भूमिका जी आहे ती घेण्यात आलेली होती. तणावपूर्ण परिस्थिती एकूण निर्माण झाली होती आणि याच पार्श्वभूमीवर आता रूपाली ठोंबरे पाटील या ठिकाणी येऊन ठिय्या मांडून त्यांनी आंदोलन करतायत. मेधा कुलकर्णी यांना अटक करण्याची मागणी त्यांची आहे आणि त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे अशा पद्धतीने या ठिकाणी त्यांची मागणी होताना आपल्याला पाहायला मिळते. जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या या सगळ्या कार्यकर्त्यांच्या हातामध्ये आपल्याला भारतीय संविधान पाहायला मिळतंय. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्याही जाती धर्माला उच्च नीच अशी वागणूक न ठेवता सर्वांना समान अधिकार दिलेला आहे. जर अशाच भारतीय नागरिकांकडून जर या ठिकाणी आपल्या धर्माच्या संदर्भात एखादी धार्मिक कृती जर केली तर काय गुन्हा झाला असा सवाल जो आहे तो रूपाली ठोंबरे पाटील यांच्याकडून विचारण्यात येतोय. या ठिकाणी राजीनाम्याची मागणी जी आहे ती.